नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यातील सर्व एकशे एकतीस ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाचे आरक्षण काल दिनांक चार जुलै रोजी सजाई मंगल ग- कार्यालय या ठिकाणी संपन्न झाले. आणि यामधील सर्वात महत्त्वाची बाब अशी की फलटण तालुक्यातील ज्या बावीस ग्रामपंचायतींची मुदत संपलेली आहे आणि ज्या त्यांच्या आता कधीही निवडणूक होऊ शकते, त्या ग्रामपंचायतीसाठी काल जाहीर केलेले आरक्षण हे लागू राहणार आहे. यापूर्वी असे सांगण्यात आले होते की त्या ग्रामपंचायतींना हे आरक्षण लागू राहणार नाही. मात्र काल जे आरक्षण जाहीर केलेले आहे, दिनांक चार जुलै रोजी जे आरक्षण जाहीर केलेले आहे तेच आता आगामी या बावीस ग्रामपंचायतींच्या निवडणुकांसाठी लागू राहणार असल्याची विशेष बाब तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांनी पहिल्यांदा स्पष्ट केले आहे. त्यामुळे आता कोणत्याही आगामी महिन्या किंवा दोन महिन्यामध्ये या बावीस ग्रामपंचायती ज्यांचा कार्यकाल गेल्या वर्षीपासून संपलेला आहे अशा बावीस ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाचे आरक्षण आता पुढील प्रमाणे असणार आहे. अगदी याच निवडणुकीला ते लागू केलेले आहे. यामध्ये मिरेवाडी दालवडी अनुसूचित जाती महिला, माळेवाडी अनुसूचित जाती महिला, जोर कुरवली खुर्द ओबीसी महिला, विठ्ठलवाडी ओबीसी सर्वसाधारण, जोर वाकरी ओबीसी महिला, चांबारवाडी सर्वसाधारण महिला, टाकूबाईची वाडी ओबीसी महिला, उळुंब ओबीसी सर्वसाधारण, परहर खुर्द ओबीसी सर्वसाधारण, गोखळी अनुसूचित जाती सर्वसाधारण, डवळेवाडी आसू अनुसूचित जमाती सर्वसाधारण, तरडगाव नामा प्रवर्ग खुला, खडकी नामा प्रवर्ग खुला, शिंदेमाळ नामा प्रवर्ग खुला, माजेरी सर्वसाधारण खुला, सासवड सर्वसाधारण महिला, आसू अनुसूचित जाती महिला, गो- गोळेवाडी सर्वसाधारण महिला, दालवडी अनुसूचित जाती महिला, मिरगाव ओबी ओबीसी महिला, खटकेवस्ती सर्वसाधारण महिला, गोळेगाव सर्वसाधारण महिला असे आरक्षण निश्चित करण्यात आलेले आहे. मी पुन्हा एकदा आपणासाठी हे सर्व आरक्षण सांगतो. ज्या बावीस ग्रामपंचायतींच्या निवडणुका आगामी महिना दोन महिन्यात संपन्न होणार आहेत यांच्यासाठी आता तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांनी सांगितले आहे की हे जे आरक्षण जाहीर केले आहे ते आत्तापासूनच याच निवडणुकीला हे लागू राहणार आहे. त्या ग्रामपंचायती पुढील प्रमाणे: मिरेवाडी दालवडी अनुसूचित जाती महिला, माळेवाडी अनुसूचित जाती महिला, जोर कुरवली खुर्द ओबीसी महिला, विठ्ठलवाडी ओबीसी सर्वसाधारण, त्याचबरोबर उळुंब ओबीसी सर्वसाधारण, जोर वाकरी ओबीसी महिला, चांबारवाडी सर्वसाधारण महिला, टाकूबाईची वाडी ओबीसी महिला, परहर खुर्द ओबीसी खुला, गोखळी अनुसूचित जाती सर्वसाधारण, ढवळेवाडी आसू अनुसूचित जमाती सर्वसाधारण, तरडगाव ओबीसी सर्वसाधारण, शिंदेमाळ ओबीसी खुला, खडकी ओबीसी खुला, माजेरी सर्वसाधारण खुला, सासवडचं आरक्षण सर्वसाधारण महिला, त्याचबरोबर आसू अनुसूचित जमाती महिला, दालवडी अनुसूचित जाती महिला, गोळेवाडी सर्वसाधारण महिला, मिरगाव ओबीसी महिला, खटके वस्ती सर्वसाधारण महिला, गोळेगाव सर्वसाधारण महिला असे आरक्षण निश्चित केले आहे. एकशे एकतीस ग्रामपंचायतीमध्येच हे या बावीस ग्रामपंचायतींनाही आरक्षण तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांनी जाहीर केले असून आता आगामी काही दिवसांमध्ये होऊ घातलेल्या या ग्रामपंचायतींच्या निवडणुकांसाठी हे आरक्षण लागू असणार असल्याचेही तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांनी यावेळी स्पष्ट सांगितले आहे. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पाहिल्यात असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.